Mumbai Tak brought to you by Badekar Group.
राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग आलेला आहे. आपल्यासोबत महायुतीच्या स्टार प्रचारक पंकजा मुंडे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहेत की ताई, नेमका कसा रिस्पॉन्स आहे एक स्टार प्रचारक म्हणून?
पूर्ण राज्यभरात सभा माझ्या चालू आहेत. मी अगदी उल्हासनगरपासून ते नगरपर्यंत काल सभा घेतल्या. आजचा दिवस ब्रेक केला आहे पुढच्या दौऱ्याच्या आखणीसाठी आणि काही भेटीगाठींसाठी. आणि खूप प्रचंड प्रतिसाद आहे. सभा खूप बोलक्या होत आहेत. नुसती अशी गर्दी आणलेली नाही आहे, बोलकी गर्दी आहे, उत्साह आहे लोकांमध्ये. तर मला वाटतं की जिथे जिथे सभा झाल्या तिथे खूप चांगली परिस्थिती आहे. अजून जसा महाराष्ट्राचा दौरा होईल तसं मला लक्षात येईल, पण परिस्थिती खूप छान आहे.
एकंदरीत मागच्या निवडणुकीला dhananjay munde आणि तुमच्यामध्ये फाईट होती, तर ह्यावेळेस स्टार प्रचारक म्हणून त्यांचा प्रचारासाठी काय असणार आहे beed जिल्ह्यामध्ये?
नाही, मला प्रचार पूर्ण राज्यामध्ये करायचा स्टार प्रचारक म्हणून. आणि स्वतः आदरणीय अजितदादांनी पण सांगितलं की त्यांच्याही काही सभा घ्याव्या लागतील. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी पण सांगितले त्यांच्याही काही सभा द्याव्या लागतील. परळीमध्ये तर माझं स्वतःचं 1 लाख मतं माझी स्वतःची आहेत, तर नक्कीच ते धनंजयला मदत होण्यासाठी मला काम करावं लागेल. कारण धनंजय राष्ट्रवादीकडे होते इतके दिवस, राष्ट्रवादीत फूट पडल्यामुळे त्यांच्या मतांमध्ये फूट झालेली आहे. त्यामुळे आमची मतं ती भरून काढतील याचा प्रयास मला पूर्ण करावा लागेल. उद्या मी जेवण पण ठेवलं आहे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आणि त्याला धनंजयंना बोलवलं आहे. 500-600 लोकांना एकत्र बसून आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून एकदम लोकांमध्ये उत्साह वाढेल असं करणार.
किती सभा असणार आहेत बीडमध्ये तुमच्या?
बीडमध्ये 6 मतदारसंघात माझ्या सभा होतील. 6 मतदारसंघात 10-11 सभा होतील.
एकंदरीत आपण लोकसभेची निवडणूक बघितलेली आहे, कारण कुठंतरी विकासाच्या मुद्द्यावर न जाता ती जातीपातीवरती निवडणुका होत आहेत. कसं पाहता या सर्व बाबीकडे?
तसं एखाद्या वेळी होत असतं, एक परिस्थिती अशी निर्माण होत असते, ती युनिक परिस्थिती निर्माण झाली लोकसभेला आणि निवडणूक विकासाच्याच मुद्द्यावर व्हावी अशाच प्रकारचा माझ्या राजकारणामधला मी जे कंडक्ट आहे तो असाच राहिलेला आहे. मी पालकमंत्री म्हणून जिल्ह्यासाठी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं की विकासाच्याच भोवती राजकारण असावं.
एकंदरीत विरोधकाकडून जे आता जे लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत किंवा लाडकी बहीण योजना आहे त्याच्यावरती टीका टिप्पणी केली जाते, कसं पाहता त्यांच्या टीकेकडे?
त्यांच्याकडे काय पाहणार आहे मी टीकेकडे, कारण जी योजना झालेली आहे प्रत्यक्षात लोकांच्या खिशामध्ये पैसे त्याचे महिलांच्या अकाउंटमध्ये आलेत, तर ते हा सूर्य आणि हा जयद्रथ असा विकास आहे. त्याच्यामुळे त्यांच्या टीकेला लोकं नाही पाहणार, लोकं पाहणार की आमच्या सरकारने आम्हाला पैसे दिलेत. म्हणजे सख्खे बहिणीचे लाड भाऊ करत नसेल, पण मुख्यमंत्री लाडके बहीणमध्ये मुख्यमंत्री नक्कीच बहिणींसाठी असतील आणि महायुतीचं सरकार असेल.
एकंदरीत beed जिल्ह्यामध्ये तुमची चांगली पकड आहे आणि ह्यावेळेस या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला केज आणि आष्टीची या दोनच जागा देण्यात आलेल्या आहेत, बाकी ठिकाणी अजित पवारांचे उमेदवार असणार आहेत.
हो, कारण जिथे आता पक्षांनी ठरवलं आहे वरिष्ठ पातळीवर काही निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आपसामध्ये बसून ठरवलेले आहेत. कॉमन बैठकांमध्ये जे काय मला विषय मांडायचे ते मी मांडले. मला असं वाटत होतं की 3 जागा भाजपच्या आणि 3 जागा राष्ट्रवादीच्या असो, आमची शक्ती तेवढीच आहे. मला 6.75 लाख मतं पडलेली आहेत. पण शेवटी सिटिंग आमदारांना तिथे लढवावं असं ठरलं आहे. काही ठिकाणी वरती पातळीवर बदल करून घेतले त्यांनी. आता महायुतीचा जे काही उमेदवार असेल तो उमेदवार आपला समजून मी काम करणार.
आष्टीमध्ये मैत्रीपूर्व लढत पाहायला मिळते, कसं पाहता त्या मैत्रीपूर्व लढतीकडे?
ते माझ्यासाठी पण नवीन आहे की मलाही नाही माहीत होतं की अशा प्रकारे निर्णय काही झाला आहे का, कारण असे 2-3 ठिकाणी झाले माझ्या मते राज्यामध्ये, आणि मला वाटतं बुलढाण्यामध्ये असं झालं आहे आणि माझ्या मते मावळमध्ये पण असंच काहीतरी झालं आहे, माहिती नाही एक्झॅक्टली. तर हे माझ्यासाठी एक नवीनच प्रयोग आहे. त्यामुळं आमच्यासारखे तिकडे कमळ आणि राष्ट्रवादी दोघेही आले तर काय करणार असा प्रश्न असेल तर आम्ही बघू राष्ट्रवादीच्या नेत्यांना की तुम्ही आम्हाला पाठिंबा देता का, नाहीतर आम्ही आमचा प्रचार करू, ते त्यांचा करतील. काहीतरी एक निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल त्याप्रमाणे करू.
एक शरद पवारांची आज आपल्या beed जिल्ह्यामध्ये 3 ठिकाणी सभा आहे. त्यांनी पहिली सभा जी आहे ती परळीमध्ये घेतली, त्याच्यानंतर आष्टी आणि बीडची या ठिकाणी सभा घेत आहेत. त्या एवढी ताकद लावायची गरज
नाही, आता त्यांचं आमचे मोदीजी सभा घेत आहेत ना सगळीकडे, तर त्यांचे वरिष्ठ नेता ते आहेत, तर ते त्यांना ज्यांना त्यांनी उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारार्थ ते येणारच ना. त्यामुळे आम्ही त्यांनी येणं चुकीचं असं कसं म्हणू शकतो? आम्ही आमचं काम करून आमच्या कामाच्या जीवावर मतं घेऊ, त्यांनी त्यांचा प्रचार करू शकतात ना.
एकंदरीत ह्या होत्या पंकजाताई आणि beed जिल्ह्यामध्ये नक्कीच महायुती सरकार येईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. रोहिदास हातागळे, Mumbai Tak, parli Beed.